नाशिकचा महायुतीमधला तिढा अजूनही सुटलेला नाहीये. कुणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता आहे. नाशिकमधून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले हेमंत गोडसे आणि अजय बोरस्तेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी दोन दिवसात नाशिकचा उमेदवार जाहीर करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचा दावा हेमंत गोडसेंनी केलाय. ते थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्या सोबत आहेत नाशिकमधून. योगेश, इतके दिवस उलटून गेलेत पण अजूनही नाशिकमधला तिढा सुटताना दिसत नाहीये.
खरं आहे, खरं म्हणजे छगन भुजबळ यांनी माघार घेतल्यानंतर तातडीनं निर्णय होणं अपेक्षित होतं, मात्र अजूनही निर्णय झालेला नाही. विद्यमान खासदार हेमंत गोडसे सारखे मुंबईला चक्कर मारून मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत. जवळजवळ पाचव्या सहाव्या वेळेस ते त्या ठिकाणी गेलेत. गेल्या दोन दिवसापासून ते मुंबईमध्ये मुक्कामी होते.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
काल मध्यरात्री मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची त्यांची आणि जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांची भेट झालेली आहे आणि लवकरच हा उमेदवार जाहीर करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. खरं म्हणजे जितका उशीर होईल तितका या मतदारसंघासाठी, Nashik लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीच्या उमेदवाराला जड जाईल असा अप्रत्यक्ष इशारा छगन भुजबळ यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत दिला होता.
हम्म.
त्यानंतर आता जवळजवळ चार दिवस उलटून गेलेत, मात्र अजूनही काही निर्णय झालेला नाही.
हां.
त्यात छगन भुजबळ यांच्या समता परिषदेची बैठक आज Nashik मध्ये आहे. ती ओबीसी लोक त्याबाबत काय निर्णय घेतात, ओबीसी समाज पूर्ण काय निर्णय घेतो यावर एकूण या Nashik लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून असणार.
हम्म. ठीक. योगेश, या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर Nashik मध्ये आज समता परिषदेची महत्त्वाची बैठक पार पडतीये. सकाळी अकरा वाजता भुजबळ फार्मवर ही बैठक होणार आहे. निवडणुकीसंदर्भात या संदर्भातच आता चर्चा होणार आहे असं आपल्याला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी सुद्धा सांगितले.